वणी म्हटलं की डोळ्यासमोर उभी राहते ती म्हणजे वणीची सप्तशृंगी माता. 18 भुज भव्य दिव्य रूप. 3.5 शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ म्हणून सप्तशृंगी मातेला ओळखलं जातं. पुरातनकालीन श्री जगदंबा देवीने म्हणजेच सप्तशृंगी मातेनं महिषासुरास 9 दिवस युद्ध करून ठार मारले. तीही वणीची जगदंबा माता. नवरात्री उत्सवानिमित्त येथे 9 दिवस यात्रा भरवली जाते. मुख्य जिल्हा सत्र न्यायाधीश आनंद करंजकर यांनी देवीची सपत्नीक पूजा केली. देवीची आभूषणे आणि महाआरती करंजकरांच्या हस्ते झाली. जिल्हा सत्र न्यायाधीश संजीव कदम हे देखील यावेळी उपस्थित होते. अतिशय प्रसन्नमय वातावरणात महाआरती संपन्न झाली. भाविकांना सुलभ दर्शन घेता यावे यासाठी 24 तास मंदिर खुले राहणार असल्याची माहिती ट्रस्टी सूर्यवंशी यांनी दिली.
त्याकरता आम्ही जेवढ्या ट्रस्टच्या बिल्डिंग आहेत त्याच्यावरचं पाणी सर्व एका ठिकाणी जमा करून एका तळ्यात आम्ही ते जमा करणार, त्याला वॉटर हार्वेस्टिंग असं आपण म्हणतो. सर्व पाणी आम्ही अशा प्रकारे जमा करून वापर करणार आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे भाविकांचा आरोग्याचा. त्याकरता आमच्या इथं आम्ही 4 ॲम्ब्युलन्स सुसज्ज ठेवलेले आहेत आणि सुसज्ज असं हॉस्पिटल, विशेष असे डॉक्टर्स आपण इथं सर्व भाविकांसाठी उपलब्ध.
ॲडव्होकेट अविनाश भिडेंनी नवरात्र उत्सवाच्या भक्तांना शुभेच्छा दिल्या.
ती शक्यता लक्षात घेऊन गडावरती देवस्थानाने जी भोजन व्यवस्था केलेली आहे ती अतिशय उत्कृष्ट भोजन व्यवस्था ठेवलेली आहे. स्वच्छता अतिशय चांगली आहे आणि अगदी आधुनिक पद्धतीने या लोकांना तिथे भोजन व्यवस्था ठेवली आहे की जेणेकरून तिथे फार गर्दी होणार नाही आणि सगळ्यांना त्या प्रसादाचा लाभ घेता येईल. त्याचप्रमाणे इथे येणाऱ्या भाविकांसाठी सुसज्ज अशा देवस्थानचं हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारची औषधं मोफत उपलब्ध करून देण्याची सोय केलेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण झाली, कोणाला काही इमर्जन्सी निर्माण झाली तर इथे हॉस्पिटलमध्ये चांगली व्यवस्था इथे ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे सुरक्षा रक्षक देखील आम्ही इथे नेमलेले आहेत. देवस्थानचे जवळजवळ 70-75 सुरक्षा रक्षक आहेत. त्याचप्रमाणे बाहेरूनही कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती सुरक्षा रक्षक बोलवलेले आहेत. त्यामुळे त्यांनीसुद्धा चांगली सुरक्षेची व्यवस्था ती आम्ही ठेवलेली आहे. जे भाविक चालत येतात गडावरती तर चालत येण्याच्या मार्गावरती सुद्धा सुरक्षा रक्षक ठेवलेले आहेत. त्यामुळे तशी काळजी करण्याचं कारण नाही. तेव्हा मी सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने या नवरात्राच्या काळामध्ये यावं आणि देवीचं दर्शन घ्यावं.
भाविकांनी सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. 9 दिवस मंदिर परिसरात भाविकांची मांदियाळी दिसून येणार आहे. हे जगदंबे माते, तुझी कृपादृष्टी सदैव आमच्यावर असू दे अशी प्रार्थना भक्तगण करीत होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर गांगुर्डे, वणी.